एकोणावीस फेब्रुवारी तारखेनुसार छत्रपती शिवराय यांची जयंती साजरी झाल्यानंतर आता एखाद्या सणाप्रमाणे तिथीनुसार सोमवार दिनांक एकवीस मार्च रोजी शिवजयंती सर्वत्र उत्साहात साजरी करावी असा आदेश मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मनसैनिकांना केल्यानंतर सिन्नर तालुका मनसेच्या वतीनेही छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही दरवर्षी तिथीप्रमाणे आपल्या अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती यांची जयंती साजरी करते. खरे तर तीनशे पासष्ट दिवस आपल्या राजांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी व्हावी. राजांनी दिलेली शिकवण ही रोजच आपल्या आयुष्यात जपावी असे विचार ठेवून सण हे तिथीप्रमाणे साजरे करण्याची आपली हिंदू संस्कृती असल्याने सर्वत्र एकवीस मार्च रोजीच शिवजयंती उत्साहाने साजरी होत आहे. सिन्नर तालुका मनसेच्या वतीनेही महिला तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा यांच्या नेतृत्वाखाली शिवरायांना पुष्पहार अर्पण करून मानवंदना देऊन एकमेकांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी मनसे जिल्हा संघटक तुषार कपोते, तालुकाध्यक्ष विलास सांगळे, वाहतूक सेना महाराष्ट्र उपाध्यक्ष एकनाथ सांगळे, शरद घुगे, महिला तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, सचिन ओझा पुरोहित, कैलास सहाने, पांडुरंग गाडेकर, शरद सांगळे, भगवान आवाड, लखन खर्डे, सदू ढमाळे, मनीषा वाघ, काजल वाघ, रंजना गवई, दिलीप येवलेकर, नरेश पवार, गौरव भडांगे, रवी चौधरी आदींसह मनसैनिक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. जनहित कक्ष तर्फे सगळ्यांना राजसाहेबाच्या आदेशानुसार सगळ्यांना शिवजयंतीचे हार्दिक शुभेच्छा आणि शिवराज महाराष्ट्र निर्माण सेना सिन्नर.
आज राजसाहेबांच्या आदेशानुसार तिथी तिथी अनुसार जी शिवजयंती सगळ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी स अंगीभूत सगळ्या संघटना यांच्या वतीने आज शिवजयंती साजरी होते. या ठिकाणी जनहित कक्ष व विधी समितीच्या वतीने शिवजयंती साजरी होते व सगळ्या शिवभक्तांना शिवजयंती महाराष्ट्र नवनिर्माण सेना सिन्नर सर्व शिवभक्तांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून हार्दिक शुभेच्छा.
आज तिथी राजसाहेबांच्या आदेशानुसार तसेच तिथीनुसार महाराजांची शिवजयंती उत्साहात साजरी होतीये. महाराष्ट्र नवनिर्माण सिन्नरतर्फे सर्व हिंदू बांधवांना तसेच शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हा नियोजनाचा कार्यक्रम साहेबांच्या आदेशानुसार आज सिन्नर तालुक्यात पार पडतोय. तसेच सर्व पदाधिकारी, अधिकृत संघटना सर्वांच्या वतीनं शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
जय महाराष्ट्र. आज अ, छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीप्रमाणे अ, जयंती आहे आणि ती आम्ही सर्व अ, मनसैनिक, आमची महिला सेल व जनहित अ, इतर अंगीकृत सर्व संघटना मिळून अतिशय उत्साहाने सेलिब्रेट करणार आहोत. आणि आज आम्ही अ, आमचे सर्व पदाधिकारी अ, आणि विशेषतः एकनाथ भाऊ सांगे हे मुंबईवरनं वाहतूक सेनेचे सरचिटणीस अ, पण अ, स- सचिव सुद्धा इथे आलेले आहेत. अ, छत्रपती शिवाजी महाराजांवरचे प्रेम हे त्यांचे दिसत आहे. ते त्यांच्या दुसऱ्या कामाकरता आलेत, पण त्यांनी आठवणीने इथे येऊन छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं आहे. आमच्या महिला सेल अ, कडनं सुद्धा आम्ही एकनाथ भाऊ सांगे यांचे धन्यवाद मानतो.